कामोठे सेक्टर पंचवीस मध्ये एकतीस डिसेंबर रोजी मध्यरात्री बाराच्या सुमारास फटाक्यामुळे आग लागली. नववर्षाच्या स्वागतासाठी अतिउत्साही तरुण फटाके फोडत असताना खांदेश्वर स्टेशन जवळील परिसरात रहिवासी वसाहतीच्या मधोमध असलेल्या मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणावर गवत आहे. हे गवत सुकलेले असल्याने थोड्या प्रमाणात लागलेल्या आगीचा भडका उडाला. मात्र कामोठे पोलीस आणि अग्निशमन दलाच्या सतर्कतेने मोठी हानी टळली. अशा अतिउत्साही नागरिकांना इतर नागरिकांचे काही पडलेले नाही, मात्र स्वतःची तरी काळजी घ्यावी याचे भान देखील राहिले नाही. याकडे प्रशासनाने जातीने लक्ष देऊन अशा उत्साही नागरिकांना आळा घालावे ही काळाची गरज आहे असे दिसून येते. Bureau report, Kamothe, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.